करी वृत्ती जो संत तो संत जाणा, दुराशा गुणे जो नव्हे दैन्यवाणा. उपाधी देहे बुद्धी ते वाढवीते, परी सज्जना केवी बाधू शकेते. श्रीराम. संत सज्जनांची संगत धर असं या आधीच्या श्लोकात सांगितल्यानंतर आता या श्लोकात संत कसा ओळखावा हे समर्थ सांगत आहेत. जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा या 10 श्लोकांमध्ये आलेला विचार समर्थांनी इथं पुढे नेला आहे. अतिशय शांत, समाधानी, आनंदी व कायम प्रसन्न असे सोप्या शब्दात संतांचे वर्णन करता येईल. अडचणी आल्या तरीही संत गडबडून जात नाहीत. त्यांचा तोल, त्यांचा स्वतःवरचा कंट्रोल हा असतोच. कोणतीही परिस्थिती येवो ते शांतच असतात. कोणत्याही परिस्थितीत संत कसे शांतच राहतात यावर संत एकनाथांची एक गोष्ट सांगतात. ऐक, पैठणची ही गोष्ट आहे. गोदावरी काठी स्नान करून एकनाथ महाराज घरी परतत होते. अचानक कुठून असा एक यवन आला आणि नाथांच्या अंगावर थुंकला. काहीच न बोलता तसेच नाथ महाराज मागे वळले आणि नदीवर जाऊन स्नान करून परत आले. पण पुन्हा तोच प्रकार, पुन्हा तो थुंकला, पुन्हा नदीवर जाऊन स्नान हे चालूच राहिले. इतके होऊनही नाथ शांतच होते, पण तो माणूस काही थांबायला तयार नव्हता. करता करता 100 वेळा झाला हा प्रकार, पण तरीही नाथ महाराज शांतच राहिले. नाथांचा हा स्थिरभाव बघताच अखेर तो यवन भांबावून गेला आणि मी चुकलो, मला क्षमा करा असे म्हणून त्याने एकनाथ महाराजांचे पाय धरले. अखेर महाराजांनीही त्याला क्षमा केली. तुकाराम महाराजांच्या अभंगांच्या गाथा वह्या इंद्रायणीत बुडवल्या तरीही ते शांतच राहिले. शिवाजी महाराजांकडून कितीतरी धनसंपत्ती, कपडा लत्ता आला तरीही तो त्यांनी परत केला. शेतकऱ्याने पाठवलेली सगळी ज्वारी गावकऱ्यांना वाटून टाकली. नामदेव पोळीवर तूप घे म्हणत कुत्र्यामागे धावत गेले. संतांना कसाही कसलाही मोह नाही, काही हवं असंही नाही. ते कायमच शांत आणि समाधानी आहेत. असं बघ, आपल्याला व्यवहारात असं वागता येणं अतिशय अवघड आहे हे तर खरंच, पण निदान या गोष्टी लक्षात ठेवून शांत राहण्याचा प्रयत्न केला तर. म्हणूनच समर्थ सतत संतांचे आचरण आठवा आणि त्यांनी सांगितलेल्या मार्गावरून चालण्याचा प्रयत्न करा असे सांगत आहेत. जय जय रघुवीर समर्थ.